मित्रांनो, हे आपलं फार्म हाऊस आहे, आनंदा फार्म हाऊस, युनिट नंबर एक आणि दुसरं फार्म हाऊस आद्या फार्म हाऊस. हे आनंदा फार्म हाऊस आहे बघा. साधारण हे हे सगळा पार्किंग एरिया आहे संपूर्णपणे. ते एंट्रन्स वगैरे तिकडून आहे. हा एंट्रन्स वगैरे संपूर्ण आता तुम्हाला फिरून दावत आहे मी. हे सुंदर असा बगीचा आहे बघा, छानपैकी फार्म हाऊसला बसण्यासारखं. छानपैकी आंघोळ बनवला, निसर पाणी पावडर वगैरे टाकले छानपैकी, स्वस्त आणि मस्त. जवळजवळ तीन वर्षे चालू केले युनिट आपण. दहा व्यक्तीसाठी साडेतीन हजार रुपये असते, चोवीस तासामध्ये ताब्यात. चोवीस तासामध्ये दहा व्यक्तीसाठी साडेतीन हजार रुपये, त्यामध्ये गॅस, भांडे वगैरे आम्ही देत असते. फक्त तुम्ही जेवण घेऊन यायचं आहे. रूम आहेत, बेडरूम आहेत. इकडून आता हे किचन आहे. हे किचन वगैरे इकडे सोय केलेलं आहे. किचन वगैरे हे भांडे ठेवलेले आहे. अहो थांबा, शूटिंग करूया. हे प्लंबर बघा, हे सगळं वरच्या दोन्ही फार्म हाऊसचे हे सगळेच बघतात. नाव सांगा.
रमेश माने.
रमेश माने. हे सगळे प्लंबिंग त्यांचं सगळं. फोन केला की दुसऱ्या मिनिटाला माणूस हजर, कुठेही असू देत. काम संध्या कुठलंही आमचं आता तर काम तटलेलं नाही. त्यांचा आशीर्वाद आणि कृपेनं सगळं आमचं व्यवस्थित कामाचं सगळं नियोजन होतंय बघा. चला बाय. हॉल आहे मस्त. इकडं वीस बाय वीस माणसं झोपतील एवढा हॉल केलेला आहे. हे हॉलचं वगैरे हा हॉल आहे बघा सर. इथं वीसभर माणसं शांतपैकी छान झोपू शकते एवढा हा हॉल आहे. कोल्हापूरपासून खचून नऊ किलोमीटर अंतर आहे. आपलं इथं महालक्ष्मी मंदिर अकरा किलोमीटर बसते आणि कोल्हापूरपासून तसं नऊ किलोमीटर, दोन किलोमीटर आत संपूर्ण कोल्हापूर वगैरे येते. तिथून जवळच आपले शेळकेवाडी गाव आहे, वाशी. वाशीच्या शेजारी ही शेळकेवाडी हे आपलं गाव आहे आणि हे आपलं फार्म हाऊस आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या भागात यायचं असेल, राहायची सोय वगैरे पाहिजे असेल तर अतिशय सुंदर पद्धतीनं संडास, बाथरूम, गरम पाणी आणि निसर्गामध्ये राहण्याचा छानसा अनुभव पण येईल. धन्यवाद मित्र.